नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेते mahesh kothare यांना मनोरंजन विश्वात आदराचं स्थान आहे. त्यांच्यासोबत नुकतीच एक धक्कादायक घटना घडलेली असून अभिनेते mahesh kothare यांच्या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते mahesh kothare यांचा मुलगा आदिनाथ कोठारे यांची पत्नी urmila kothare या देखील कलाविश्वात सक्रिय आहेत. अभिनेते आदिनाथ कोठारे यांचा पाणी हा चित्रपट नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला होता व या चित्रपटाने चांगलंच यश मिळवलं. अभिनेते आदिनाथ कोठारे यांच्या पत्नी urmila kothare या देखील कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री असून त्या देखील मनोरंजन विश्वात सक्रिय आहेत. मात्र नुकताच urmila kothare यांच्यावर भीषण प्रसंग आलेला असून त्यांच्या गाडीचा अपघात झाल्याची खळबळजनक घटना घडलेली आहे. mahesh kothare यांच्या सूनबाई प्रसिद्ध मराठी अभिनेत्री urmila kothare यांच्या कारचा भीषण अपघात झाल्याने मुंबईतील कांदिवली परिसरातील पोईसर मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडलेली आहे. भरधाव कारने मेट्रोचं काम करणाऱ्या दोन मजुरांना उडवलं, त्यापैकी एकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी आहे. urmila kothare या शूटिंग संपवून घरी येत असताना हा अपघात झाला. चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्याने ही दुर्घटना घडलेली. अपघातात अभिनेत्री urmila kothare व त्यांचा ड्रायव्हर देखील गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उर्मिलाच्या कारचा पुढचा भाग चक्काचूर झालेला असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणामुळे कोठारे कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असून चाहता वर्ग प्रचंड भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेते mahesh kothare यांच्या कुटुंबाबद्दल झालेली ही घटनेबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.